औषध मारायला आलो, औषध मारणं आलं.
चल भाऊ, इकडे घे डायरेक्ट. घेतला का? नवीन नवीन घेऊ ना पुन्हा.
हम्म.
मस्त.
खाली फिटिंग किती भारी होती तिची.
तुम्ही चालले तुमचं तुमचं काम. दहा बारा सेकंद झाले, कट करून टाका पुन्हा. नमस्कार मित्रांनो, मी निसर्गमित्र देवीदास थोरात आणि सर्व देशवासियांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी गाते आळविती सुस्वरे, असं संत तुकोबाराम महाराजांनी या ठिकाणी चारशे वर्षापूर्वी आपण सर्वांना या ठिकाणी संदेश दिला, पण मात्र अजूनही आपण या ठिकाणी जागृत झालेलो नाही. त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करून या ठिकाणी संगोपन करणं गरजेचं आहे. याच माध्यमातून छत्रपती शिवरायांनी देखील आपल्या प्रतिज्ञापत्रामध्ये वृक्षांचं महत्त्व सांगितलेलं आहे मित्रांनो. तर आपण या ठिकाणी झाडे लावून जगवणं गरजेचं आहे. याच माध्यमातून मी निसर्गमित्र देवीदास थोरात गेल्या दहा वर्षापासून गावातील सार्वजनिक ठिकाणी वृक्ष लावून स्वतःच्या मुलाप्रमाणे त्यांचं संगोपन करत आहे. आणि आज आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी स्मशानभूमी परिसरामध्ये या ठिकाणी सध्या मी आहे आणि आज याच शुभ दिनी मी वृक्ष या ठिकाणी लावलेले आहेत. त्यामध्ये कारंजी, सिसम, लिंब अशा विविध पर्यावरणपूरक झाडांचे वृक्षारोपण केलेले आहे आणि या झाडांचं संगोपन मी स्वतः या ठिकाणी करणार आहे. तर या माध्यमातून संपूर्ण सजीव सृष्टीला आपल्या कामातून, आपल्या कार्यातून उपयोग झाला पाहिजे पाहिजे मित्रांनो. असंच काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे, कारण या ठिकाणी जे साधू संत थोर महापुरुष जे घडून गेले, जे का रंजले गांजले त्याशी म्हणी जे आपुले, हे जे लोक मित्रांनो या ठिकाणी घडले त्यांचा इतिहास प्रेरणा घेऊन या जगामध्ये आपण विविध क्षेत्रात काम करतो. तसंच आपण यांची प्रेरणा घेऊन काहीतरी विधायक असं काम केलं पाहिजे, तरच आपल्याला या जन्माचं सार्थक होईल आणि या सृष्टीसाठी, समाजासाठी, या देशासाठी, विश्वासाठी आपल्या हातून काहीतरी चांगलं काम घडलं पाहिजे. या माध्यमातून आपण निस्वार्थ भावनेने आपलं काम करत राहावे असंच या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी निसर्गमित्र देवीदास थोरात आणि आज संपूर्ण देशा देशबांधवांना आषाढी एकादशी निमित्त अ, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पांडुरंग हरी. आणि आज या आषाढी एकादशी निमित्त नाचनवेल येथील अ, स्मशानभूमी अ, परिसरामध्ये या ठिकाणी मी स्वखर्चाने अ, वीस झाडांचे या ठिकाणी अ, वृक्षारोपण केले आहे आणि हे त्यामध्ये कारंजी, शिसम आणि लिंब असे पर्यावरणपूरक झाडांचं या ठिकाणी वृक्षारोपण केले आहे आणि मी स्वतः या झाडांचं या ठिकाणी संगोपन करणार आहे. आणि या अगोदर जिथं जिथं लावले त्यांचे मी संगोपन निश्चितच केलं आहे. या अगोदर या ठिकाणी झाडं लावण्यात आले होते, परंतु अ, अतिवृष्टीमुळं नदीला मोठा पूर आला, त्यामुळे त्या झाडांचे नुकसान झाली होती. त्यामुळं खचून न जाता पुन्हा या ठिकाणी स्वखर्चाने झाडं आणून या ठिकाणी स्मशानभूमी परिसरात या ठिकाणी लावलेले आहे. प्रत्येकाने आपल्या गावातील जे वैकुंठधाम आहे ते अतिशय पर्यावरणपूरक सुंदर असं या ठिकाणी केलं पाहिजे. हाच उद्देश ठेवून मी या ठिकाणी अ, हे झाडं लावलेले आहेत, जेणेकरून इथं अ, सुंदर अ, या ठिकाणी परिसर निर्माण होईल, पर्यावरणपूरक या ठिकाणी वातावरण होईल, पाऊस पडेल आणि पर्यावरणासाठी खूप अतिशय उपयुक्त असं आहे. या उद्दिष्टानं मुंगीपासून ते विशाल प्राण्यापर्यंत संपूर्ण या स- सृष्टीतील प्रत्येक सजीवाला या पर्यावरणाचा, वृक्षांचा नक्कीच या ठिकाणी फायदा होत असतो. त्यामुळे प्रत्येकाने झाडे लावू आणि जगवणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, दरवर्षी मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यामध्ये झाडे लावताना आपल्याला लोक दिसतात, परंतु उन्हाळ्यात कोणीही संगोपन करत नाही. तर ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी झाडं लावली त्यांना विनंती आहे की त्या झाडाचं संगोपन करावं. एवढ्याच या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.